दत्ता
दत्ता काळे हा समीर काळेचा भाऊ, गणेश काळेचा भाऊ आहे. हे चुकीची बातमी ज्या प्रसार माध्यमांनी दिली याच्यावर कुठली तरी कारवाई होईल असं आमचं मत आहे.
सरकारने सगळं हे प्रकरण थांबवावं, कुणीतरी आळा घालवावं ह्यांना. आमचं आज झालंय, उद्या दुसऱ्याचं होईल, असं नाही व्हावं कुणाचं.
उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालून हे जे प्रकार घडतंय याच्यावर फार कठोर मोठी कारवाई करावी अशी आमची मागणी.
नमस्कार, आपण बघत आहात SATARK MAHARASHTRA NEWS. आत्ता आपण सध्या गणेश काळे यांच्या घरी आलेलो आहात. आत्ता आपल्याबरोबर गणेश काळे यांचे वडील आणि त्यांची मातोश्री आणि गणेश काळेंची 6 वर्षाची मुलगी आहे. तर गणेश काळेची जी शनिवारी जी हत्या करण्यात आली त्या संदर्भात आपल्याला कधी व कशी माहिती मिळाली?
माहिती म्हणजे मी बाहेर गेलो होतो, तर मला आमच्या हिच्या मम्मीनी म्हणजे आमच्या सुनबाईंनी फोन केला, म्हणले बाबा घरी या, काहीतरी प्रकार घडला आहे, तुम्ही लवकर घरी या. त्यावेळेस मला माहीत झालं. मी बाहेरून आलो, त्यावेळेस मी ते डायरेक्ट पंपावर आलो. ज्या ठिकाणी प्रकार घडला त्या ठिकाणी आल्यानंतर मला ते सर्व चित्र पाहायला मिळालेलं.
आपण कुठल्या गावाला होता?
मी इकडं बोरच्या इकडे गेलो होतो, तिकडून येत होतो.
बरं, तुम्हाला किती मुलं आहेत?
मला 2 मुलं आहेत, गणेश आणि समीर, 2च मुलं आहे मला.
गणेश आणि समीर. तर गणेश हा तुमचा मोठा मुलगा आणि समीर काळे हा बारका मुलगा.
मोठा मुलगा आहे, लहान
ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणी नाही?
नाही, 2च मुलं,
गणेश काळे, समीर काळे, तुम्ही आई आणि त्याची पत्नी आणि 2 मुले, एवढाच परिवार आहे.
2 मुलं, एवढाच परिवार आहे.
बरं, ही बातमी कळाल्यानंतर ना तुमच्या काय भावना होत्या? जशी तुम्हाला गणेश काळेची बातमी मिळाली, तुमच्या सुनेने तुम्हाला फोन केला, तर त्यावेळेस तुमच्या काय भावना होत्या?
कुठं आता आमची भावना काय, त्यावेळेस आम्हाला काही सुचत नव्हतं. भावना काय काय करणार आम्हाला, आम्हाला सुचत नव्हतं काही.
त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस त्या जागेवर तुम्ही स्पॉटवर गेला होता त्यावेळेस पोलीस तिथं होते, तर पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं?
पोलिसांनी आम्हाला काहीही सांगितलं नाही, आम्हाला साधं बघून पण दिलं नाही. ज्या स्पॉटवर प्रकार घडला त्या स्पॉटवर आम्हाला त्याला पाहून सुद्धा दिलेलं नाही आम्हाला.
मग तुम्ही ज्या वेळेस तिथं पोहोचला त्यावेळेस तिथं त्याची बॉडी होती का?
बॉडी हो होती, बॉडी बघून नाही दिलं.
मग तुम्हाला पोलिसांनी बघून नाही दिली.
माझ्या आधी ही पोचली होती, हिला सुद्धा बघून दिलेलं नाही.
मावशी, आपलं काय म्हणणं आहे या संदर्भात?
माझं म्हणणं फक्त एवढंच, आम्हाला न्याय मिळवून द्यावं आणि हे काय प्रकरण होतंय ना ते थांबवावं.
न्याय म्हणजे तुम्हाला काय न्याय पाहिजे पोलिसांकडून, सरकारकडून काय न्याय पाहिजे?
सरकारकडे
सरकारने सगळं हे प्रकरण थांबवावं, कुणीतरी आळा घालवावं ह्यांना. आमचं आज झालंय, उद्या दुसऱ्याचं होईल, असं नाही व्हावं कुणाचं.
समीर काळे जो तुमचा बारका मुलगा आहे तो सध्या एका गुन्ह्यामध्ये कारागृहात आहे, तर त्याचा ह्या आंदेकर टोळीशी काही संबंध होता का?
हो, काही संबंध नाही, नाही काही संबंध नाही. त्याला असाच फसवलाय, काही संबंध नाहीये त्याला, असं फसवलंय आणि गुन्हा लावलाय त्याच्यावर.
आपण आता आम्हाला सांगितलं की काही माध्यमातून
काही माध्यमातून असं मला मी चॅनल पाहिले आत्ता की तिथं तो
दत्ता काळे.
दत्ता काळे हा समीर काळेचा भाऊ, गणेश काळेचा भाऊ आहे. हे चुकीची बातमी ज्या प्रसारमाध्यमांनी दिली ह्याच्यावर कुठली तरी कारवाई होईल असं आमचं मत आहे.
आता सध्या आपल्याबरोबर गणेश काळे यांचे वडील बोलत होते. त्यांचं म्हणणं असं आहे की कुठल्या तरी चॅनलच्या माध्यमातून अशी बातमी लावण्यात आली की दत्ता काळे हा त्यांचा भाऊ आहे, परंतु ह्यांच्या म्हणण्यानुसार ह्यांना फक्त दोनच अपत्य आहे, समीर काळे आणि गणेश काळे. ह्याच्या व्यतिरिक्त यांना कुठली अपत्य नाही आहे. आणि गणेश काळेची ही 6 वर्षाची मुलगी आहे, अजून ह्याच्यापेक्षा एक लहान मुलगी आहे आणि त्यांचे आडनाव असल्यामुळे, काळे नाव आडनाव जुळत असल्यामुळे त्यांची बदनामी करण्यात येत आहे.
हो,
तर त्यांची सरकारला आणि पोलीस प्रशासनाला एक मागणी आहे की खोट्या बातम्या अशा पसरू नये. या संदर्भात आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलून ही जनतेसमोर खरी वस्तुस्थिती परिस्थिती मांडण्यासाठी काळे परिवाराने आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे.
चौकशी करावी.
तर ह्याच्यावरती अजून तुम्हाला काय अपेक्षा सरकारकडून किंवा पोलिसांच्या वतीने काय मागणी आहे का?
मागणी आमची काहीच नाही, आम्हाला फक्त न्याय मिळावा. जे खोट्या बातम्या आहेत त्या खोट्या बातम्या न पसरता जे खऱ्या बातम्या आहेत हेच आम्हाला समजावे.
म्हणजे तुमचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या मुलाचा गणेश काळेचा ह्या टोळीशी, कुठल्याही टोळीशी कुठल्याही प्रकारचा कसलाही संबंध नसताना विनाकारण त्याला टार्गेट करून मारण्यात आलेलं आहे.
त्याचा काहीही संबंध नव्हता. तो रिक्षेवर जायचा, रिक्षेवरून डायरेक्ट घरी यायचा. तर कुठल्याही मुलांमध्ये तो जास्त नव्हता आणि त्याचे संबंध पण कुठल्या टोळीशी नव्हते किंवा कुठल्या मुलांशी बाहेरच्या अजिबात संबंध नव्हते. त्याला असाच म्हणजे फसवलं गेला ह्याच्यामुळं की समीर काळेचा भाऊ असल्यामुळे त्याला टार्गेट केलेलं आहे आणि त्याचा काही गुन्हा नसताना त्याला मारलेलं आहे.
आता आज आपल्यामध्ये एक मुलगा तर राहिलेला नाहीये, एक मुलगा तुमचा कारागृहात आहे. आता गणेश काळेच्या 2 मुली आहेत आणि तुमची सून आहे. आता इथून पुढे तुम्ही कसं काय करणार?
आता
सरकारने काहीतरी करावं ह्याच्यावर.
बोला.
सरकारने काहीतरी करावं, लक्ष द्यावं आणि सगळे गुन्हे थांबवावे.
दोन्ही गणेश काळे यांच्या आई वडिलांचं असं म्हणणं आहे की सरकारने याची सविस्तर चौकशी करावी, आम्हाला न्याय मिळवून द्यावा. आणि एक मुलगा आमचा गेलेला आहे आणि एक मुलगा कारागृहात आहे. गणेश काळे यांचे 2 अपत्य आहेत, लहान मुलं आहेत, ह्यांच्यावरती सरकारने काहीतरी मदत करावी असं ह्यांचं म्हणणं आहे.
दुसरी गोष्ट अशी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालून हे जे प्रकार घडत आहेत ह्याच्यावर फार कठोर मोठी कारवाई करावी अशी आमची मागणी.